राजे देव वाचला पाहिजे, धर्म वाचला पाहिजे. राजे राजे गोठ्यातली गाय, घरातली माय आणि अंगणातली तुळस शिवराजे वाचले पाहिजे. मासाहेब काय करावं लागेल? राजे येतील त्यांच्या बरोबर, येणार नाही त्यांच्याशिवाय स्वराज्य निर्माण करा. ओ मासाहेब, ज्यांच्याकडे मदतीचा पदर पसरला त्यांनी पाठीत खंजीर खुपसला. मासाहेब माणसांकडे जायची इच्छा राहिली नाही. मासाहेब राजे गोठ्यातली गाय आणि घरातली माय जर वाचवायची असेल ना, ओ राजे माणसांकडे जाऊ नका. देवांचा बाप महादेव आहे, त्या महादेवाला एकदा अभिषेक झाला. मंडळी, या महाराष्ट्राच्या मातीतला पहिला आणि शेवटचा अभिषेक आहे. याच्या मागे कुणी घातलेला नाही आणि याच्या पुढे कुणी घालायचा धाडस करणार नाही. हा. मंडळी, मासाहेबांनी सांगावं शिवराजे, ओ राजे, त्या महादेवाला एकदा अभिषेक घाला. आई, महादेवाला अभिषेक घालून जर स्वराज्य मिळणार असेल तर तुझा पोरगा आता तयार आहे का? निघालो का? ए आई, ए आई, ए निघालो ना माय. त्या महादेवाला अभिषेक घालायला कीर्तनाला आलेली सर्व मंडळी ऐकून जा. माझ्या मित्रांनो, माझ्या तरुण भावानो, स्टार गुटखा मावा खाणाऱ्या दादानो, दारू पिणाऱ्या दादानो, हा अभिषेक महाराष्ट्राच्या इतिहासातला नाही, या जगाच्या इतिहासातला पहिला आणि शेवटचा अभिषेक आहे. राजे, अभिषेक दह्याचा नाही, दुधाचा नाही, तुपाचा नाही. आई कशाचा आहे ग? राजे, अभिषेक गोठ्यातली गाय आणि घरातली माय वाचवायची असेल तर तुमच्या आणि तुमच्या रक्ताचा अभिषेक त्या महादेवाला घाला. माझ्या रक्तानं जर स्वराज्य मिळणार असेल तर तुझा पोरगा आता तयार आहे ग. निघालो. ए माय, विकू नको देऊ. ए माय, ए निघालो ग. राजे थांबा, अभिषेक कशाचा घालायचा माहितीये का तुम्हाला? आई कशाचा ग? राजे दह्याचा नाही, दुधाचा नाही, तुपाचा नाही, मग तुमच्या रक्ताचा. राजाने घोड्याला टाच मारलेले आणि महाराष्ट्राचा जाणता राजा, राजाने घोड्याला टाच मारलेले, राजा निघाला. राजे महादेवाच्या मंदिरात पोहोचलेले. राजाने उजवा हात महादेवाच्या पिंडीवर धरलेला आणि शिवराजे कमरेची समशेर उपसली. सब दिसता राजाने आपल्या उजव्या हातावर मारलेले आहे आणि महाराष्ट्राचा जाणता राजा बोलता झाला. महाराष्ट्राचा जाणता राजा बोलता झाला. ए ए महादेवा, ए ए ए महादेवा, ए महादेवा, आतापर्यंत तुला अभिषेक झाले असतील दह्याचे, दुधाचे, तुपाचे. हा अभिषेक दह्याचा नाही, दुधाचा नाही, तुपाचा नाही, हा अभिषेक मराठ्यांच्या रक्ताचा आहे. उद्यापासून तुला अभिषेक होतील. ए या महाराष्ट्राच्या वाट्याला जाणाऱ्या, आई बहिणीच्या पदराला हात घालणाऱ्या, एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल पाचच्या पाची मोगली सत्तेचे उद्यापासून या महाराष्ट्राच्या मातेत रक्ताचा अभिषेक सपा सप या महाराष्ट्राच्या मातीत होतील. आणि आवाज झाला, हर हर महादेव, हर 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 हर.